नमस्कार. आज 26 नोव्हेंबर, 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या भारताचे संविधान स्वीकारले गेले. तर यावर आधारित एक आपण छोटस नाटक करणार आहोत. नाटकाचं नाव आहे संविधानाचे दीपस्तंभ. काय नाटकाचं नाव? संविधानाचे दीपस्तंभ. तर आपण बघूया या नाटकातून आपल्याला काय संदेश द्यायचा ते. चला आपण नाटक पाहूया.
मुलांनो, आज 26 नोव्हेंबर संविधान दिवस. संविधान दिवस आपण साजरा करतोय कारण 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपलं संविधान स्वीकारलं गेलं होतं. संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले होते. तर तुम्हाला माहिती आहे का, संविधान लिहिण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा होता. मुलांना, तुम्हाला माहिती आहे का संविधान दिवस का साजरा केला जातो? कोणाला माहिती आहे?
मॅडम.
हो, बोल.
मॅडम, हे संविधानाचं पुस्तक एवढे जाड कशासाठी आहे? मॅडम, मी सांगू?
मी सांगू, मी सांगू.
हो, सांग.
मला तर वाटतंय की हे पुस्तक आपल्या देशात जे नियम लागू होतात ना, ते नियम लागू करण्यासाठी हे पुस्तक असेल असं तर मला वाटतंय बघा.
बरोबर. कोण सांगेल संविधान दिवस का साजरा होतो?
मॅडम, मी. सोहम, तुझं बरोबर आहे, पण नियमांमुळे आपण सुरक्षित आणि समान हक्काने जगू शकतो.
हो, बरोबर.
मॅडम, मॅडम, हे कोण आहे?
बापरे.
बाळांनो, तुम्ही मला ओळखले नाही? मी भारतीय संविधानाचा आत्मा. सर, थांबवा की. भारताच्या भविष्यकाळाला घडवण्यासाठी मी भारताच्या संविधानाचा आत्मा तुमच्याशी बोलायला आलोय.
तुम्ही खरंच आत्मा आहात? खरं बोलताय?
हो, जेव्हा कोणत्याही भारतीयाच्या मनात न्याय, स्वातंत्र्य आणि समानतेची भावना निर्माण होते तेव्हा मी बोलतो.
मग आम्ही काही करू शकतो आणि काही बोलू शकतो का?
नाही बाळा, न्याय सोबत कर्तव्यही गरजेचे आहे. भारताचा आदर करणे, भारताच्या संविधानाचा आदर करणे व इतरांच्या हक्कांचा आदर करणे, सार्वजनिक संपत्ती, स्वच्छता, निसर्ग आणि भारताच्या संपत्तीचे रक्षण करणे, मतदान करणे जसा हा तुमचा हक्क आहे तसं मतदान करून योग्य उमेदवार निवडणे तुमचे कर्तव्य आहेत.
म्हणजे हक्क घ्यायचे आणि कर्तव्य पाळायचे दोन्ही गरजेचे आहे.
हो.
हे बाबा, तू आमच्यात नको खेळू, तू घरी बेस. तू आमची मम्मी आम्हाला खवळेल. नाही बाबा, तू माझी चप्पल पण नाही घातली, जा बाबा, नको खेळू आमच्यात.
बाळांनो, समानता हा माझा पहिला आधारस्तंभ आहे. त्यामुळे कोणीही मोठा नाही, कोणी छोटा नाही, सगळे समान आहेत. तुम्हाला
हो. माफ कर मित्रा, ये आमच्यामध्ये खेळ तू आता.
खूप छान,
परत एकदा.
खूप छान.
ए, तू खालच्या जातीत आहे, इथं नको बसू, जा.
बाळा थांब. सगळ्यांना शिकण्याचा समान हक्क आहे, सगळ्यांना शिक्षणाचा हक्क आहे, सगळे समान आहेत बाळा.
सॉरी, मी चुकलो. मित्रा, बस आता आपण अभ्यास करू.
स्टार्ट.
आजपासून मी माझे कर्तव्य पाळणार आहे. मी इतरांच्या हक्काचा आदर करणार.
मी सर्वांना समानपणे वागायला सांगणार.
जिथे नागरिक सजग असते तिथं संविधान मजबूत होते आणि तुम्हीच सगळे भारताचे उद्याचे दीपस्तंभ आहात.
बघा मुलांनो, आज आपण नाटकातून काय शिकलो? आपल्या नाटकाचं नाव काय होतं? संविधानाचे दीपस्तंभ. आणि या नाटकातून आपल्याला शिकायला मिळालं की आपल्या नागरिकांचे जसे हक्क महत्वाचे आहेत तसं कर्तव्य सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. आणि आपण हक्क आणि कर्तव्य याचा व्यवस्थित मिलाप केला तर आपला भारत देश जो आहे काही दिवसात महासत्ता नक्की होईल. त्यामुळं संविधानावर विश्वास ठेवा आणि संविधान फॉलो करा. सर्वांनी संविधान जर फॉलो केलं तर भारत नक्कीच उद्याचा महासत्ता होणार. धन्यवाद. जय संविधान.
जय संविधान.